Audio Jungle.
Sangola तालुक्यातील अवैध बंद करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे.
मी हरिभाऊ पाटील, सांगोला. मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगोला तालुक्यातील बेकायदेशीर वाळू तस्करी, अवैध धंदे या कारणासाठी मी इथं धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. सांगोला तालुक्याची परिस्थिती अशी आहे की शांत आणि स चांगल्या प्रकारचा तालुका असताना अशा ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे, अतिरेक झालेला आहे. त्यामुळे या तालुका शांतता प्रस्थापित करण्यासाठी हा आमचा मुख्य उद्देश आहे. सांगोला तालुक्यामध्ये अवैध वाळू वाहतूक आहे, अवैध गुटखा, जुगार, मटका, वेश्या व्यवसाय, दारू असे अनेक बेकायदेशीर वाहत वा धंदे चालू आहेत. जनावरांच्या वाहतुकी चालू आहेत. ह्याच्या मार्केटमधल्या बेकायदेशीर जनावर खेचून भरली जातात, त्यालासुद्धा कुठल्या प्रकारचं व वचक नाही. हे जिल्हा जिल्हा म्हणजे तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन याच्या संयुक्त विद्यमानानं हे चाललेलं मोठे एक रॅकेट आहे. या रॅकेटमधून सांगोला तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित न राहता तिथं आता गुंडगिरीचं साम्राज्य उभा राहायला लागलेलं आहे आणि ते लवकर थांबवावं. मी जवळजवळ आज आमचा सातवा दिवस आहे, तर जिल्हा प्रशासन आणि अधिक पोलीस ग्रामीण यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे कारवाई न झाल्यामुळं ते अजूनही तशाच पद्धतीत धंदे चालू आहेत. आणि या यातून जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा जिल्हा ग्रामीण पोलीस यंत्रणेकडून याच्यावर कुठल्या प्रकारचं काही निवेदन किंवा ह्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाईची आमच्याकडे कुठले कोण आलेलं नाही, गेलेलं नाही. अशा पद्धतीचं इथे खुलेआम अजूनही धंदा जोरातच चालू आहे. ते त्वरित थांबवावं आणि जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. दुसरा विषय, सांगोला तालुक्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये जे रस्ते जमिनीवरच आहेत अशा रस्त्याला मंजुरी दिली असताना याने व झालेल्या रस्त्यावर दुरुस्त्या करण्याऐवजी पुन्हा रस्ते मंजूर करून चार चार पाच पाच सहा सहा कोटी रस्त्याला चांगल्या स्थितीत असणाऱ्या रस्त्यावर मंजुरी करून घेतलेलं आहे. संबंधित कामं चालू आहे ती त्याचे कार्यकारी अभियंता परदेशी साहेब हे अतिशय अशा पद्धतीत चाणाक्ष पद्धतीनं शासनाचा भ्रष्टाचार कसा करण्याचा उद्देश आहे हे त्या पद्धतीत ती करून त्यांनी अशा पद्धतीचे अंदाजपत्रक फुगवून कामं कमी आणि जादा पैसे मिळाले पाहिजेत आणि ठेकेदार अधिकारी जगला पाहिजे अशा उद्देशानं त्यांचं काम चालू आहे. त्याच्याही विरोधात आम्ही जवळजवळ चौदा तारखे पंधरा तारखेपासूनच या ठिकाणी बसलेलो आहे. त्याच्याही परिस्थितीत कुठल्याही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं किंवा अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं या कार्यालयाकडून याचे आम्हाला इथलीच एक काम चुकीचं बरोबर आहे यावर कुठल्याही आमच्याबद्दल दखल घेतलेली नाही. तरी हे जिल्हा अधिकाऱ्यांनी जे यात लक्ष घालावं आणि त्वरित ह्या चाललेला प्रकार थांबवावा, सांगोला तालुका शांत राहावा असे आमचे उद्देश आहे. आणि सांगोला तालुक्यातली गुंडगिरी ही संपली पाहिजे, दोन नंबर धंदे बंद झाले पाहिजेत, वाळू तस्करी बंद झाली पाहिजे, हे आमचा उद्देश आहे.
आपण पंधरा ऑगस्टपासून इथं बेमुदत धरणे आंदोलन बसलेलं आहात. याच्यामध्ये अ, आपण जिल्हाधिकाऱ्याची भेट झाली किंवा सोलापूर एस पीची भेट झाली का?
नाही, को- पोलीस प्र- प्रशासनाचं कोणी आलं नाही. फक्त पंधरा ऑगस्ट दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयाचे एक प्रतिनिधी म्हणून नायब तहसीलदार आले, ते निवेदन घेऊन गेले. निवेदन घेऊन गेल्यानंतर सांगितलं त्यांनी आम्ही याच्यावर कारवाई करू, पण अजून कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
इथल्या पोलिसांनी तुमची भेट घालून दिली नाही?
नाही, कोणी घेतलेलं नाही, काय नाही.
एस पीशी? तर आपलं आता पुढचं धोरण काय?
जोपर्यंत सांगोल्यातली वाळू आणि अवैध धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे कायम चालूच ठेवणार.